नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत. तर तर आज मी हा शुभ्र पांढरा असा कुर्ता घातला आहे आणि त्यावर घे भरारी या एक्झिबिशनमधून घेतलेली पारिजातकाची सुंदर अशी लाल रंगाची ओढणी घेतली आहे आणि त्यावर मी मॅचिंग असे फॅब्रिकचे कानातले सुद्धा घातले आहेत. हे सुद्धा मी याच एक्झिबिशनमधून घेतले होते. तर मस्त तयार होऊन आम्ही गडकरीला नाटक पाहायला गेलो होतो, ते सुद्धा धमाल विनोदी मालवणी नाटक पाहायला. या नाटकाचे आत्तापर्यंत मराठी नाट्यसृष्टीमधील सर्वाधिक लोकप्रिय नाटक म्हणून याला ओळखले जाते. तर तुमच्या लक्षात आलं असेलच की मी वस्त्रहरण या नाटकाबद्दल बोलत आहे. या नाटकाचे आता शेवटचे काही प्रयोग चालू आहेत आणि दुर्दैवाने मला मच्छिंद्र कांबळी यांचे काम पाहता आले नव्हते. हे नाटक पाहण्याची मला पूर्वी संधीच मिळाली नव्हती. तर आता आलेली ही सुवर्णसंधी मला गमवायची नव्हती म्हणून हे नाटक मी पाहायला गेले होते. हे नाटक खूप धमाल असं नाटक आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत पाहिले नसेल तर नक्की पहा, कारण आता ह्याचे शेवटचे काही प्रयोग चालू आहेत. त्यानंतर मी ठाण्यामधील गोखले रोडजवळील द्विभुज गणपती मंदिरामध्ये गेले होते. या मंदिरालाच रावण गर्वहर द्विभुज गणपती मंदिर असे देखील म्हटले जाते. तर या गणपतीची कथा ही फारच रंजक अशी आहे. एका पुराण कथेनुसार रावणाने शिवाला आपल्या तपश्चर्येने प्रसन्न करून घेतले होते आणि वरदान म्हणून शिवाचे आत्मलिंग मागितले, जी शिवाची आंतरिक शक्ती समजली जाते. हीच रावणाने मागितली. रावण शिवाच्या त्या शक्तीला आपल्या जवळ बाळगण्यासाठी लंकेस घेऊन जाणार होता. शिवाने आत्मलिंग देताना फक्त एक अट घातली होती, ती म्हणजे हे लिंग तू स्वतः बाळग, त्याला केव्हाही जमिनीवर ठेवू नकोस. ज्या क्षणी ते जमिनीवर टेकेल तेव्हा त्याची सारी शक्ती पुन्हा माझ्याकडे येईल. आत्मलिंग हे जगाच्या कल्याणाच्या दृष्टिकोनातून रावणाच्या ताब्यात लंकेत असणे हे केव्हाही उचित नव्हते. त्यामुळे देवांनी मदतीसाठी श्री गणेशाची प्रार्थना केली. मग काही घटना घडल्या. श्री विष्णूंनी सूर्यप्रकाश झाकोळून संध्याकाळ केली. संध्याकाळ म्हणजे ही रावणाची संध्या करण्याची वेळ.
भगवान श्री गणेशाने बाळ गुराख्याचे रूप घेतले. रावणाने संध्या होईपर्यंत आत्मलिंग त्याच्या हाती दिले. रावणाने श्री गणेशाला सांगितले की मी येईपर्यंत तू हे आत्मलिंग जमिनीवर ठेवू नकोस. त्याचवेळी गणपती म्हणाले, मी तीन वेळा तुला बोलावीन, जर तू आला नाहीस तर मी ते खाली ठेवेन. अर्थात असेच घडले. रावण हा संध्येमध्ये गर्क असल्यामुळे त्याचा फायदा उठवत गणपती बाप्पाने ते लिंग जमिनीवर ठेवले. ती जागा आज कर्नाटकात महाबळेश्वर गोकर्ण या नावाने ओळखले जाते. थोड्या वेळाने रावण जेव्हा संध्या आटपून पुन्हा परत आला आणि तेव्हा त्याने शिवलिंग हे जमिनीवर पाहिले तेव्हा तो संतप्त झाला. त्याने ते भूमीवरून खेचून काढण्याचा प्रयत्न सुद्धा केला आणि त्या सगळ्या ओढाताणीमध्ये शिवलिंगाचा आकार हा गायीच्या कानासारखा झाला. कर्नाटकातील सात मुक्तिस्थळांपैकी असे हे एक मंदिर समजले जाते. कर्नाटकातल्या गोकर्ण मंदिरातल्याच गणपती बाप्पाची ही प्रतिकृती आहे. या मंदिराच्या शेजारीच गोखले उपहारगृह आहे. इथे अस्सल मराठमोळ्या पद्धतीचे सर्व खाद्यपदार्थ मिळतात. शिवाय उपवासाचे सुद्धा खूप सुंदर पदार्थ इथे मिळतात. जर तुम्हाला सुद्धा मराठमोळ्या पदार्थांची चव चाखायची असेल तर या उपहारगृहाला नक्की भेट द्या. या उपहारगृहामध्ये तुम्हाला कांदे पोह्यांपासून थालीपीठापर्यंत सगळे खाद्यपदार्थ खायला मिळतील. तसंच तुम्हाला जेवणामध्ये घावन उसळ किंवा मसाले भातसुद्धा ट्राय करायचा असेल तर तो सुद्धा इथे ट्राय करा, तो सुद्धा इथे खूप छान मिळतो. तर आता हा रविवारचा दुसरा दिवस आहे, तो म्हणजे देवारा आणि देव स्वच्छ करण्याचा दिवस. तर सर्व पितळेचे देव मी आज पितांबरी न वापरता नैसर्गिक पद्धतीने म्हणजे चिंच, मीठ आणि बेसन एकत्र करून त्याची पेस्ट करून यानेच देव स्वच्छ करून घेतले आहेत. आणि चांदीच्या देवांसाठी मी कोलगेटची टूथपेस्ट वापरली आहे. सगळे देव मस्त उजळून स्वच्छ करून घेतले आहेत आणि कोरडे करून घेतले.
सध्या मोगऱ्याचा मस्त असा सीझन चालू असल्यामुळे मी फुलवाल्या ताईंकडून स्पेशल मोगऱ्याच्या कळ्या आणि मोगऱ्याचे गजरे आज घेतले होते. आणि मेश एक्झिबिशनमधून मी काही टेबल रनर आणि टेबल मॅट्स घेतल्या होत्या, तर त्याचंच आज मी उद्घाटन केलं होतं आणि देवपूजेसाठी मी त्याचा वापर केला होता. तर त्यातल्याच एका मॅटचा मी स्वामींच्या बैठकीसाठी इथे वापर केला होता. मस्त जांभळ्या रंगाचे हे भरजरी वस्त्र छान असं उठून दिसत होतं. वेगवेगळ्या रंगांच्या कॉम्बिनेशनचा वापर करून पूजेमध्ये त्याचा वापर करायचा, वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य वापरायचं, वेगवेगळी वस्त्र वापरायची, वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन तयार करून त्याने छान अशी सजावट करायला मला खरंच खूप आवडतं. कारण मला असं वाटतं आपण जसं सजून सवरून आपल्याला आरशात पाहिल्यावर खूप छान असं वाटतं, तसंच देवांनासुद्धा वाटणार नाही का? मग आपल्या देवांना जेव्हा आपण छान असं सजवतो तेव्हा त्यांच्याकडे पाहिल्यावरती आपल्यालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं. तर म्हणून मला नेहमी देवारा असा सुंदर असा सजवायला आणि देवांना छान वस्त्र घालून फुलं त्यांना वाहून असं मस्तपैकी प-, त्यांच्याकडे पाहायला खूप बरं वाटतं. मोगऱ्याच्या फुलांचा सुवास सगळीकडे छान असा दरवळत होता आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण मस्त घरात निर्माण झालं होतं. इथे बघू शकता की इथे राधाकृष्णाच्या मूर्तीसाठी सुद्धा मी सुंदर असे गजरे आणले होते आणि इथे सुद्धा मी याच टेबल मॅट्सचा वापर केला आहे. त्यानंतर संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो होतो आणि तिथे नौपाड्याला पुरणपोळी घर हे आम्हाला दिसलं. हे ठाण्यामधलं एकमेव असं ठिकाण आहे जिथे तुम्हाला ताज्या ताज्या पुरणपोळ्या मस्त तुमच्यासमोर तयार करून दिल्या जातात. याशिवाय इथे तुम्हाला मस्त उकडीचे मोदक आणि अळूवडीसुद्धा मिळते. तसेच ड्राय स्नॅक्समध्ये इथे उपवासाचे पदार्थसुद्धा खूप छान मिळतात.
वेगवेगळ्या फ्लेवरमधल्या पुरणपोळ्या ट्राय करण्यासाठी इथे नक्की व्हिजिट करा.